उमेदवारी अर्ज माघारी घ्यायला अगदी काही मिनिटं शिल्लक असताना उमेदवारांची माघार घेण्यासाठीची लगबग वाढली आहे. प्रतिस्पर्धी उमेदवाराने माघार घ्यावी यासाठी थेट माघार घेण्यासाठीचं ठिकाण असलेल्या नगरपालिका कार्यालयाबाहेरच उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवाराची मनधरणी अक्षरशः करताना दिसत आहेत.
उमेदवारी अर्ज मागे घ्यायला काही मिनिटेच अवघे शिल्लक आहेत, मात्र अशा वेळी उमेदवारांची जी आहे ती मनधरणी केली जात आहे आणि माघार घेण्यासाठी जी आहे ती उमेदवारांची लगबग वाढलेली आहे. या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे नेते आपल्यासोबत आहेत. उमेदवारांची मनधरणी जी आहे माघारीसाठी ते करताना ते दिसत आहेत. नेमकं काय प्रकारे समजून दादा, तुम्ही या ठिकाणी उमेदवारांची मनधरणी करताना
मनधरणी म्हणजे ते माझा परिवार आहे, माझी बहीण आहे उभी राहिलेली त्या ठिकाणी. माझी मिसेसचा मी उमेदवारी अर्ज शिवसेना करते टाकलाय, शिंदे गटाकरते आणि ताईने अपक्ष भरलेला होता. आमचा परिवाराचा प्रश्न होता, मी ताईंना विनंती केली आणि ताईने स्वखुशीने आपला उमेदवारी अर्ज माघार घेतलेले आहे. कुठल्याही आमिषने, कुठल्याही आमिषाला बळी न पडता ताईने मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि ताईने स्वतःची उमेदवारी मागे घेतलेली आहे.
निश्चितपणे ताई, तुम्ही या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तुमची मनधरणी करताना दादा दिसले, तुम्ही माघार घेतायत काय?
नाही, ते मनधरणी नाही आहे. भाऊ बहिणीचा पाय पडू शकतो की नाही, तो कुठेही पडू शकतो. भावासाठी बहिणीने माघार घेतली आहे, एवढंच मी बोलेल. हे बोल.
आपल्या एरंडोल नगरपालिकेला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाची युती झाल्या कारणाने आणि आमचे आदरणीय नेते गिरीश भाऊ महाजन यांच्याही प्रयत्नाने आज मला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालेला आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राधेश्यामजी चौधरी यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला. त्यांनी पक्षासाठी एकनिष्ठ राहण्यासाठी प्रयत्न केले आणि मलाही माझ्या मनापासून पक्षासाठी एकनिष्ठ राहायचं होतं. त्यामुळे मी आज जो अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि या एरंडोल नगरपालिकेत जी युती झालेली आहे महायुती, त्या महायुतीसाठी पूर्ण प्रयत्न करून मी आज स्वखुशीने माझ्या मिसेसचा फॉर्म मागे घेतलेला आहे.
भूषण चिंचोरे, Pudhari News, Jalgaon.